नमस्कार मित्रांनो, RTE admission 2024-25 बद्दल एक साईटवर अपडेट उपलब्ध करून दिलेले आहे. तर एक नोटिफिकेशन साईटवर उपलब्ध करून दिलेलं आहे की ज्यामध्ये जे अर्ज आहे हे 16 तारखेपासून सुरू होणार आहे असे सांगण्यात आलेले आहे. तर ते नोटिफिकेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, यामध्ये जे RTE admission 2024-25 बद्दल एक अपडेट दिलेली आहे की जे अर्ज प्रक्रिया आहे ही दिनांक 16/4/2024 पासून ते 30/4/2024 या कालावधीमध्ये पालकांना प्रवेशाकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे. म्हणजे आज अर्ज सुरू होतील असं सांगण्यात आलेलं आहे, परंतु आतापर्यंत साईटवर चेक केलं आहे, परंतु साईटवर अशा प्रकारे कोणतीही अपडेट आलेली नाही आहे. न्यू रजिस्ट्रेशन सुरू झालेले नाही आहे, परंतु दुपारनंतर म्हणजे 3 वाजतानंतर सुरू होण्याचे चान्स दिसत आहे. तर अर्ज सुरू झाले की तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर एक अपडेट देण्यात येणार आहे की त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला अर्ज करायला जायचं आहे. तर 16 तारखेला आज अर्ज सुरू होतील असं सांगण्यात आलेलं आहे. तर अर्ज सुरू झाले की तुम्हाला त्याबद्दलचे अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.